रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आमचे हे सगळे ज्येष्ठ नागरिक बघा, आज आमची भेट झाली बघा. जवळजवळ परिक्रमेनंतर ही आमची म्हणजे पहिलीच भेट आहे. तर परिक्रमा आल्यानंतर माझ्या जरा तब्येत बरोबर नसल्यामुळं काही जमलं नाही यायला. तर आज बघा आमची मंडळी सगळे भेटली बघा इथं. आणि आज फार आनंद झाला आज म्हणजे भेट झाल्यामुळे सगळे भेटले. हे बापू मामा आहे, त्या बापू मामाचा फोन आला होता.
अध्यक्ष आला का अध्यक्ष?
हे पण आता हे म्हणले होते मला तुम्हाला भेटायला यायचे, पण मला फोन आला त्यांचा.
अध्यक्ष,
म्हणलं मामा हे पाऊस उघडू द्या, मी आलो का आता आपली भेट होईल.
अध्यक्ष आले.
हे आंबळेगावचे ज्येष्ठ नागरिक
पण मामाचा दोन बाऱ्या फोन आलं होतं, आबाचा तर फोन काय
अध्यक्ष.
बापूराव नरवडे पाटील हे यांची भेट घेण्यासाठी संजय बापू इथं आलेच व्हिडिओ काढण्यासाठी.
आमचं चालू होतं. हा हे म्हणजे हा हा
आणि चौकामध्ये ही बसलेली मंडळी पहा, सर्जेराव माळसकर, हे आबासाहेब सरपंच, माजी सरपंच, हे माणिकराव काळे हे आहेत आणि माळसकर आहेत बापूराव, हे भगवंतराव दौंडकर हे लेझिम मंडळाचे अध्यक्ष.
माळसकर, बेंद्रे, माजी सरपंच बेंद्रे, हे लेझिम मंडळाचे अध्यक्ष पहिले.
हे फार कलावंत मंडळी होते.
हे म्हणजे त्यांचं म्हणजे लेझिम पथक म्हणजे इतकं भारी होतं, तसं आता राहिलंच नाही काही.
बोला बोला.
हा लेझिम खरं राहिलंच नाही, नाही का अजिबात, ते काहीच नाही राहिलं. नाही तर काय ते लॅज होता डाव चालायचा त्याच्या आईला सगळं फार घाम उलट पालट पडत.
अरे दिवस उगवायचा आम्हाला तांबड फुटायचं बरोबर.
हा तसं राहिलंच नाही.
या पंचायत वाट्यावर ही ज्येष्ठ नागरिक बसतात आणि फार चौकाला शोभा येते पहा.
आणि सगळे अख्ख्या गावाच्या संपूर्ण कान्याकोन्याच्या बातम्या इथं म्हणजे मिळतात, कुठं काय कुठं काय झालं असं सगळं कळतं.
हा, कुणाच्या अडीअडचणी संपर्कामध्ये येतात.
म्हणून हा एक चौक पहिल्यापासून म्हणजे आमच्या आजोबापासून हा चौक प्रख्यात आहे.
हा, हे नरवडे मामा हे फार अनुभवी माणूस आहे. यांनी काही गोष्टी चांगल्या चांगल्या केलेल्या आहे.
जास्त फालतू नका बोलू.
शेतीमध्ये एक नंबर आणि फार जुनी माणसं असल्यामुळं आम्ही सगळे मानतो त्यांना, मामा म्हणून सगळे ओळखतात.
हा हा हा
हा, ही माळसकर सुद्धा चांगली चांगली माणसं आहेत.
हे 4 किलोमीटरवर रोज सकाळी इथं येतात, म्हणजे खास बैठक
हा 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 4 किलोमीटर अनुशय वस्ती तिथे राहायला ती, तिथून इथे येतात बघा.
तिथून इथं रोज सकाळी. हा
आणि ह्या बैठकीला शोभा येते. माणिकराव काळे असले म्हणजे त्यांची बी शोभा वाढते.
ते सुद्धा म्हणजे टायमाला ते सुद्धा 2 किलोमीटर येतात बघा वस्तीवरून,
हा हा, हे 2 किलोमीटर बापूराव माळसकर हे बी 2 किलोमीटर, आबासाहेब सुद्धा 2-2.5 किलोमीटर रानात राहायला आहेत. ते तर सकाळी सकाळी असतातच. आणि ही शोभावंत मंडळी सगळी जुनी अनुभवी.
त्यांच्याशिवाय शोभाच नाही. जुनी अनुभवी म्हणजे ज्येष्ठ नागरिक.
ओके, करू.
बघा हे बापूराव फुलपगर हे पण ह्या आपल्या ज्येष्ठ नागरिकमध्ये हे पण यांची रोज इथं सेवा असते, हजेरी असते रोज यांची इथं. तर हे असं आहे बघा आमचा चौक. <laughs> धन्यवाद. रामकृष्ण हरी. सोमवार आहे बघा, आज तिसरा सोमवार आहे ना, आज तिसरा सोमवार आहे. महादेवच्या देवळात आता bhajan चालू आहे, तर आमचे ज्येष्ठ नागरिक सगळे तिकडं निघालेत बघा आता. चला जे बाप मा.
मामा.
पहा, हे आमचं प्राचीनकालीन मंदिर आहे पहा. खरोखर एकदम पूर्ण दगडी आहे बघा. इथं असं पूर्वपाठी म्हणजे कितीतरी वर्षाचं आहे प्राचीनकालीन. हा. पुजारी आहे पहा आमचा. हे आंबळे महादेव मंदिर सुंदर असं मंदिर आहे बघा. आताच मंदिराचं आता नूतनीकरण झालंय पहा, रंगरंगोटी. आणि आता सोमवार आज असल्यामुळं आज भजनाचा इथं कार्यक्रम चालू आहे पहा. हे दर सोमवारी भजन असतं बघा इथं श्रावण महिन्यात.
सुंदर असं bhajan चाललंय पहा. हे आंबळे भैरवनाथ भजनी मंडळ हे दर सोमवारी bhajan ठेवतात बघा मंदिरामध्ये. आणि प्रसाद पण बराचसा इथं सोमवारी दिला जातो.
हे पहा, हे भैरवनाथ मंदिर आंबळे आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आंबळे. आणि तिकडं बघा हे चालू आहे कार्यक्रम सोमवारचा महादेव मंदिरमध्ये. तसं भजन चालू आहे बघा आता तरी झाले. आता आम्ही आलो जाऊन, आता हे दादा आबा आम्ही जाऊन आलो आता. तर सुंदर असं भजन चाललंय. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आज बऱ्याच दिवसांना गावात आलो आहे पहा, म्हणजे परिक्रमेचं झाल्यानंतर आज सोमवार, तर महादेवाच्या मंदिरात जायचं होतं, भैरवनाथाचं दर्शन घ्यायचं होतं, घेतलं आता. चाललो आम्ही. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.